हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आज या नवीन रेसिपीमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय शाही पनीर. अगदी ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये जसं मिळतं अगदी सेम तसं शाही पनीर घरी कसं बनवायचं ते एकदम सोप्या पद्धतीने आपण बघूया. हे शाही पनीर मी इथं 4 ते 5 लोकांसाठी बनवलेलं आहे. तर पूर्ण रेसिपी बघा, व्हिडिओ स्किप करू नका. आणि जर हा व्हिडिओ, ही रेसिपी माझी आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट करून मला सांगायला विसरू नका की हे शाही पनीर तुम्हाला कसं वाटलं ते. तर चला बघूया हे चमचमीत असं शाही पनीर कसं बनवायचं ते. यासाठी इथं मी 20 ते 25 काजूचे तुकडे घेतलेले आहेत आणि 3 लहान चमचे मगज बी घेतलेला आहे. आणि हे दोन्हीही एका वाटीमध्ये मी 10 मिनिटासाठी थोडंसं कोमट पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर या तेलामध्ये 2 कांदे आणि 3 टोमॅटो मी इथं घेतलेले आहेत. त्याबरोबर 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि 1.5 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे सगळं आपल्याला या तेलावरती थोडंसं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो सॉफ्ट झाला पाहिजे आणि कांदा थोडासा शिजला गेला पाहिजे, इतपत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर त्यासाठी थोडंसं मीठ घालून घेतलं. मीठ घातल्यामुळं टोमॅटो एकदम सॉफ्ट होतो. एक फक्त 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर 1 मिनिटभरासाठी याच्यावरती झाकण ठेवलं मी. पुन्हा एकदा मिक्स करूया. आणि आता हा कांदा आणि टोमॅटो छान असा परतून झालेला आहे. बघू शकता टोमॅटो थोडासा सॉफ्ट झालेला आहे आणि कांदा देखील थोडासा मऊ झालेला आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे सगळं थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची. तर मी इथं गॅस बंद केला, हे सगळं काढून घेते आणि त्याच कढईमध्ये पुन्हा 1 चमचा तेल आणि 1 ते 1.5 चमचा बटर वापरते मी इथं. तुम्ही बटरऐवजी तूप वापरलं तरीही चालेल किंवा पूर्ण तेलामध्ये बनवलं तरीही चालेल, पण कोणत्याही भाजीमध्ये बटर वापरल्यामुळं त्या बटरचा एक वेगळाच फ्लेवर या भाजीमध्ये उतरतो. तर इथं हे तेल आणि बटर दोन्हीही व्यवस्थित कडकडीत असं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर 1 चमचा जिरे घालायचे, 2 दालचिनीचे तुकडे, 2 मोठी वेलची, 4 लहान वेलची आणि 2 लहान तमालपत्र मी इथं घेतले. हे व्यवस्थित असं तेलावरती परतून घ्यायचं, त्याचे सगळे फ्लेवर्स तेलामध्ये निघून आले पाहिजेत. आणि त्यानंतर आपण तयार करून घेतलेली पेस्ट या तेलावरती घालायची.
त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून मी यामध्ये मिक्स करून घेतलं. आता ही पेस्ट आपल्याला छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. तर एक मिनिटभर पेस्ट परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर मी इथं 1.5 चमचा धने पावडर घेतली, 2 चमचे लाल तिखट घेतलं. यामध्येच आता पाव चमचा हळद घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि या मसाल्यांबरोबर ही पेस्ट आता छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. आपण कोणतीही भाजी बनवताना, कोणतीही ग्रेव्ही बनवताना त्यामधले मसाले आणि पेस्ट आपण जितकी छान परतून घेतो, जितका जास्त वेळ शिजवून घेतो, तितकीच आपली कोणतीही ग्रेव्ही परफेक्ट तयार होते. आता यामध्येच मी एक अर्धा चमचा गरम मसाला देखील घालून घेतलेला आहे. असंच हे आता 2 ते 3 मिनिटं परतून घेतल्यानंतर बघू शकता या ग्रेव्हीचा, या मसाल्यांचा रंग बदललेला आहे. यामधलं पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. आता मिनिटभरासाठी याच्यावरती झाकण लावून पुन्हा एकदा हे शिजवून घेऊया. हा आपला मसाला तयार होतोय तोपर्यंत आपण जे काजूचे तुकडे आणि मगज बी भिजवून घेतलेला होता त्याची देखील पेस्ट बनवून घेतली आणि या मसाल्यामध्ये ती पेस्ट मी ॲड केलेली आहे, पण कॅमेरा पॉज असल्यामुळं ते रेकॉर्ड होऊ शकलं नाही. ती पेस्ट घालून हे पुन्हा एकदा मिनिटभरासाठी व्यवस्थित मिक्स केलं, परतून घेतलं आणि आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर जितकी ग्रेव्ही आपल्याला पातळ किंवा दाटसर पाहिजे त्यानुसार पाणी घालायचं. या ग्रेव्हीमध्ये आपण पनीर घातल्यानंतरही 2 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, तर त्यानुसार पाण्याचं प्रमाण घ्यायचं. यामध्ये आपण मीठ अजून घातलं नव्हतं, तर चवीपुरतं मीठ घातलं. आपण टोमॅटो आणि कांद्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतं, पण ग्रेव्हीमध्ये मीठ घातलं नव्हतं, तर पुन्हा एकदा चवीपुरतं मीठ घातलं. आता याच्यावरती झाकण लावून हे उकळू देऊया आणि तोपर्यंत आपला पनीर तयार करून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या एका कढईमध्ये मी चमचाभर तेल घातलं आणि यामध्ये पनीरचे पीसेस घेतले. तर मी इथं 200 ग्राम पनीर घेतलेलं आहे. मी इथं शाही पनीर वापरते. पनीरचे देखील 3 प्रकार असतात, त्यामधलाच मी शाही पनीर इथं घेतलेला आहे. हा पनीर अगदी हलक्या हाताने या तेलावरती परतून घ्यायचा आहे. हा शाही पनीर खूप नाजूक असतो, तर त्यासाठी एकदम हलक्या हाताने हा पनीर आपल्याला या तेलावरती किंवा बटरवरती परतून घ्यायचा आहे. आता या परतून घेतलेल्या पनीरवरती अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आणि परतून घ्यायचं. या पनीरला देखील हे मसाले वापरल्यामुळं आणि वेगळं फ्राय केल्यामुळं एक वेगळीच चव येते आणि हे पनीर शाही पनीरमध्ये घातल्यानंतर त्याची चव अजून खुलून येते. तुम्हाला जर ही प्रोसेस करायची नसेल तर असाच हा पनीर तुम्ही ग्रेव्हीमध्ये ॲड करू शकता.
पण या प्रकारे हा पनीर फ्राय करून मग तो ग्रेव्हीमध्ये एक वेळ नक्की ॲड करून बघा. या प्रकारे हा शाही पनीर बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. सगळ्यात शेवटी यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आपली ग्रेव्ही देखील बघू शकता छान अशी उकळलेली आहे. आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता या ग्रेव्हीमध्ये आपण तयार करून घेतलेले पनीरचे पीसेस घालायचे. पुन्हा एकदा हलक्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि हा आपला शाही पनीर खाण्यासाठी तयार झालेला आहे. ग्रेव्ही याची बघू शकता जशी ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये असते अगदी तशीच थिकनेस या ग्रेव्हीला आलेली आहे आणि परफेक्ट असा हा आपला शाही पनीर खाण्यासाठी तयार झालेला आहे. सगळ्यात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊया आणि आता सगळ्यात शेवटी या ग्रेव्हीमध्ये मी 1 ते 1.5 चमचा साखर घालून घेते. साखर घातल्यामुळं याचे सगळे फ्लेवर्स निघून येतात आणि अतिशय मस्त चमचमीत असा हा आपला शाही पनीर तयार झाला. जर साखर घालायची नसेल तर स्किप करू शकता, पण एक वेळ या प्रकारे चमचाभर साखर घालून बघा, तुम्हाला खूप भारी वाटेल, खूप छान वाटेल. तर एक वेळ नक्की ट्राय करा. आता साखर घातल्यानंतर 2 मिनिटांसाठी याला झाकण लावायचं आणि मंद आचेवरती शिजू द्यायचं. 2 ते 3 मिनिटांनंतर आता बघू शकता हा आपला शाही पनीर परफेक्ट असा तयार आहे. सगळ्यात शेवटी अगदी थोडासा पाव चमचा गरम मसाला याच्यावरती भुरभुरायचा, मिक्स करून घ्यायचा. सगळ्यात शेवटी हा जो गरम मसाला आपण घालतो त्यामुळं पूर्ण घरभर एक वेगळा सुगंध पसरतो आणि हा आपला आता शाही पनीर खाण्यासाठी तयार झाला. मी आता गॅस बंद करते. पनीर बनवण्याच्या खूप वेगवेगळ्या अशा पद्धती आहेत, खूप प्रकार आहेत, पण या प्रकारे हा शाही पनीर एक वेळ नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. ही माझी आजची रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करून मला नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर ही रेसिपी तुम्ही इतरांच्या बरोबर देखील नक्कीच शेअर करू शकता. Thank you.